नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur. आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठीमागच्या व्हिडिओमध्ये भारत देशातील संपूर्ण MBBS कॉलेजेसमधला डीम्ड युनिव्हर्सिटीचा कट ऑफ आणि राऊंड 1, 2, 3चा, त्याचबरोबर संपूर्ण फीज किती होते, फी स्ट्रक्चरच्या संदर्भात आज आपण चर्चा केलेली होती. आजचा हा दुसरा सेक्शन त्याच्यामधला आहे. त्यामध्ये राहिलेले पहिले 25 कॉलेजेस की जे महाराष्ट्र राज्यामध्ये 13 डीम्ड युनिव्हर्सिटीज आहेत आणि कर्नाटक राज्यामध्ये एकूण 12 डीम्ड युनिव्हर्सिटीज आहेत. ह्या संपूर्ण दोन राज्यामध्ये एकूण 25 असणाऱ्या युनिव्हर्सिटीचं आपण कट ऑफ आणि फी स्ट्रक्चर पाहिले. आत्ताच्या व्हिडिओमध्ये राहिलेल्या संपूर्ण भारत देशामधील वेगवेगळ्या राज्यामध्ये असणाऱ्या संपूर्ण 26 डीम्ड युनिव्हर्सिटीमधलं फी स्ट्रक्चर आणि राऊंड वाईज कट ऑफ मी तुम्हाला सांगणार आहे. वास्तविक पाहता बऱ्याच वेळा मार्क्स जवळ 500पेक्षा कमी येतात आणि जस्ट एलिजिबल होतात, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हे डीम्ड युनिव्हर्सिटी एक फार महत्त्वाचं आणि मौल्यवान साधन असतं. या ठिकाणी खूप साऱ्या ठिकाणी जस्ट एलिजिबल सारख्या विद्यार्थ्यांना सुद्धा यामध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये बजेट एक दरम्यान 80-90 लाखाच्या आसपास आपल्याला ॲडमिशन होऊ शकतं. आणि ती संपूर्ण प्रक्रिया आपण अशाच एखाद्या काही कॉलेजेसमध्ये सुद्धा डीम्ड युनिव्हर्सिटीमधले फीससुद्धा थोडी निगोशिएट करून सुद्धा पॉंडेचेरी आणि तमिळनाडूमधल्या कॉलेजमध्ये आपण 100% ॲडमिशन करून देण्याची कन्सेप्ट गेल्या 2-5 वर्षामध्ये केलेलं आहे की जी फी स्ट्रक्चर तुम्हाला अधिकृत आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला कमी करून सुद्धा दिली जाते. आता आपण फार वेळ न घालवता आपण आपल्याकडे जे बुक आहे करिअर मेकिंग गायडन्सचं एक पुस्तिका आहे, मार्गदर्शन प्रवेश प्रक्रिया पुस्तिका, याच्यामधील सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे त्यामध्ये 26 पासून ते 51 पर्यंत एकूण 26 डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये हे ऑल इंडिया काउन्सिलिंग प्रोसेसमधून सेंट्रल काउन्सिलिंगच्या MCCच्या वेबसाईटवरून राऊंड 1, 2, 3 आणि स्ट्रे वेकन्सी राऊंड 1, 2 अशा एकूण वेगवेगळ्या 3, 4, 5 राऊंडमधून ऑल इंडिया लेवलवरती कसल्याही प्रकारचं कॅटेगरीमधलं मेरिटचं त्याचबरोबर फीजचं बेनिफिट न होता सगळ्या राऊंडमध्ये कॉमन मेरिट सर्व कॅटेगरीसाठी आणि सर्वांना समान फीज अशा प्रकारचं हे ॲडमिशन प्रोसेस असते. आणि हे ऑल इंडिया लेवलवरती संपूर्ण भारत देशाच्या प्रत्येक राज्यातील विद्यार्थ्यांना कोणत्याही राज्यामध्ये कसल्याही प्रकारचं बंधन न लागता आपल्याला या प्रोसेसमध्ये जाता येत असतं. आणि ही प्रक्रिया रिझल्ट लागल्यानंतर जी पहिल्यांदा सुरू होते त्याच प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी आपल्याला 2 लाख रुपये डिपॉझिट आणि 5,000 रुपये फीस भरून या राऊंडमध्ये आपल्याला एंट्री करता येऊ शकत असते. आपण वेळ न घालवता आपण पाहूया 26व्या नंबरचं जे कॉलेज आहे ते म्हणजे आंध्र प्रदेश राज्यामध्ये एकच कॉलेज आहे की ज्या ठिकाणी 25,37,000 एवढी फीज आहे आणि या कॉलेजचं नाव आहे गीताम institutes of Medical Sciences, Visakhapatnam. Visakhapatnam या ठिकाणी गेल्या वर्षी आपल्याकडे या ठिकाणी जस्ट इलिजिबल म्हणजे 109, 116 आणि 141 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा आंध्र प्रदेशमध्ये आपल्याला MBBSसाठी 25,37,000 एवढ्या फीजमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळालेलं होतं. पण मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा टॉपिक मी सांगेल की आपल्याकडे काही असे विद्यार्थी होते, आपल्या पेड ग्रुपमध्ये असल्या विद्यार्थ्यांना गीतामने एक 25% ज्या विद्यार्थ्यांना एक 450पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना जवळपास 25% फीमध्ये माफी दिलेली होती. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना 350पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना 20% फी माफी दिलेली होती, डायरेक्ट दिलेली होती आणि आपले काही विद्यार्थी त्या ठिकाणी ॲडमिट झालेले होते. त्यामुळे गीतम institute of medical sciences Visakhapatnam Andhra प्रदेशमध्ये एकमेव डीम्ड युनिव्हर्सिटी आहे. या ठिकाणी 25,37,000 एवढी फीज आहे. तर दरम्यान 20 लाखाच्या फीजमध्ये आपल्याला जस्ट एलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं होतं. त्यानंतर पुढचा जो टॉपिक येतो तो म्हणजे एक गुजरात राज्यामध्ये सुद्धा एकच कॉलेज आहे, ते म्हणजे Sumandeep institutes medical college Vadodara, Jain मायनॉरिटीचं हे कॉलेज आहे. या ठिकाणी 18,75,000 एवढी फीज आहे जैन मायनॉरिटीसाठी. 170 210 <clears throat> असा कट ऑफ राहिलेला आहे पहिल्या दोन राऊंडमध्ये आणि ओपनसाठी मात्र 326 आणि 303 एवढ्या मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना, सॉरी या ठिकाणी 335 आणि 359 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना वडोदरा या ठिकाणी गुजरातमधील एकमेव असणारं जैन मायनॉरिटीचं या ठिकाणी ओपन कोट्यामधून सुद्धा इतर विद्यार्थ्यांना सुद्धा ॲडमिशन मिळत असतं. या ठिकाणी फीज 18,75,000 रुपये एवढी आहे. हे सुद्धा एकमेव गुजरात राज्यामधील एकमेव कॉलेज आहे. त्यानंतर केरळ राज्यामध्ये सुद्धा एकमेव एक मेडिकल कॉलेज आहे, त्याला आपण Amrita institute of medical sciences असं म्हणतो. वास्तविक पाहता अमृता इन्स्टिट्यूट हे सुद्धा टॉपचं कोचीमध्ये असणारं हे मेडिकल कॉलेज आहे. त्या ठिकाणी 19 लाख रुपये पर इयर फीज आहे आणि 414, 414 आणि 471 असा रिस्पेक्टिव्हली राऊंड 1, 2, 3 मधला कट ऑफ राहिला आहे. केरळ राज्यामध्ये एकमेव डीम्ड कॉलेज आहे. त्यानंतर ओडिशा या राज्यामध्ये दोन डीम्ड कॉलेजेस आहेत. त्या ठिकाणी Kalinga institute of medical sciences Bhubaneswar आणि institute of medical sciences SUM Bhubaneswar हे ओडिशा राज्यामधील दोन कॉलेजेस आहेत. आणि या ठिकाणी 18,50,000 आणि 19,60,000 रिस्पेक्टिव्हली दोन्ही कॉलेजची फीज आहे. पहिल्या राऊंडमध्ये कलिंगाचा जो कट ऑफ राहिलेला आहे तो 373, 373 आणि 508 तिसऱ्या राऊंडला कट ऑफ राहिलेला आहे. आणि जे काही भुवनेश्वरमधलं SUM institute आहे या ठिकाणी मात्र 358, 358 आणि पुढचा जो राहील तो 550 एवढा कट ऑफ राहिलेला आहे.
त्यानंतर तमिळनाडू हे एक राज्य आहे की ज्या ठिकाणी तमिळनाडू आणि पांडिचेरी या ठिकाणी सुद्धा भरपूर सारे कॉलेजेस आहेत. यामध्ये जवळपास तमिळनाडूमध्ये 12 कॉलेजेस असे आहेत की ज्या कॉलेजेसमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळत असतं. त्या संदर्भात मी आज आपण सांगत आहे. ACS medical college Chennai, तमिळनाडूमधील 25,50,000 रुपये फीज असणाऱ्या विद्यार्थ्यांना कट ऑफ या ठिकाणी जस्ट इलिजिबल आहे आणि या ठिकाणी फीज निगोशिएट करून आपण दरम्यान 80 ते 90 लाखापर्यंत या ठिकाणी ॲडमिशन करून देतो. दुसरी प्रकार चेट्टीनाड मेडिकल कॉलेज आणि इन्स्टिट्यूट कांचीपुरम तामिळनाडूमध्ये चेन्नईच्या जवळ असणाऱ्या मेडिकल कॉलेजमध्ये 24,50,000 एवढी फीज आहे. 135, 128 आणि 148 <clears throat> एवढा कट ऑफ राहिलेला आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला जो काही फीजमध्ये कट करून म्हणजे आपल्याला निगोशिएट करून आपल्याला ॲडमिशन होऊ शकतं. मीनाक्षी मेडिकल कॉलेज कांचीपुरम तमिळनाडूमध्ये असणारं 22,50,000 रुपये या ठिकाणी फीज असणाऱ्या कॉलेजचा कट ऑफ तिसऱ्या राऊंडमध्ये 229 एवढा राहिलेला आहे. या ठिकाणी आपण 15 ते 16 लाख रुपये पर इयर भरून जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांना कांचीपुरमच्या मीनाक्षी मेडिकल कॉलेजमध्ये आपण करून देऊ शकतो. ही जी फीज आहे ती 22,50,000ची 16 लाखापासून 18 लाखापर्यंत निगोशिएट होऊ शकते. सविता मेडिकल कॉलेज चेन्नई तमिळनाडूमधील हे कॉलेज आहे. 24,75,000 रुपये एवढी फीज आहे. या ठिकाणी 231, 234 आणि 257 एवढा कट ऑफ आहे. परंतु या ठिकाणी हे सविता मेडिकल कॉलेज मात्र चेन्नईमधलं टॉपचं मेडिकल कॉलेज आहे. एवढंच नव्हे तर भारत देशामधील टॉपचं मेडिकल कॉलेज आहे. तिथं डेंटल पण खूप टॉप कॉलेज आहे. या ठिकाणी कसल्याही प्रकारची फीमध्ये निगोशिएशन होत नाही आणि या ठिकाणचा पेशंट फ्लो हा अगदी वाखाणण्या जेवढा आहे. ह्या स्वतःच्या कॉलेजला मी स्वतः भेट देऊन आलेलो आहे. पाठीमागे सांगितलेलं चेन्नईच्या कांचीपुरममधील मीनाक्षी कॉलेजमध्ये सुद्धा मी स्वतः भेट देऊन त्यांच्या मॅनेजमेंटमध्ये भेटून आलेलो आहे. ACS medical college चेन्नईमध्ये सुद्धा आपली भेट झालेली आहे. फक्त ACS आणि मीनाक्षी या दोन्ही कॉलेजेसमध्ये सुद्धा आपल्याला फीज निगोशिएट करून मिळू शकते. सवितामध्ये 100% मिळत नाही. त्यानंतर श्री सत्यसाई मेडिकल कॉलेज कांचीपुरम तामिळनाडू, तामिळनाडूमध्ये असणारं 20 लाख रुपये फीज असणारे या ठिकाणी 111, 112 आणि 152 एवढा कट ऑफ या ठिकाणी राहिलेला आहे. आणि या ठिकाणी सुद्धा आपले खूप सारे विद्यार्थी डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये फीज निगोशिएट करून 16 किंवा 17 किंवा 18 पर इयर फीजमधून 5 वर्षाच्या फीजमध्ये आपल्या ॲडमिशनमध्ये विद्यार्थी आहेत. त्यानंतर पुढचं जे 36व्या नंबरचं कॉलेज आहे <clears throat> ते सुद्धा चेन्नईमध्येच आहे. श्री बालाजी मेडिकल कॉलेज चेन्नई तमिळनाडूमधील 25,50,000 रुपये एवढी फीज आहे. 107, 107 आणि 144 एवढा रिस्पेक्टिव्ह कट ऑफ आहे. या ठिकाणी सुद्धा <clears throat> Fee negotiate होऊ शकते. श्री रामचंद्र मेडिकल कॉलेज चेन्नई तमिळनाडूमध्ये 28,50,000 एवढी फीज असणारे हे कॉलेज आहे. 375, 391 आणि 373 हे या ठिकाणचा कट ऑफ आहे. परंतु चेन्नईचा रामचंद्र मेडिकल कॉलेजमध्ये मी स्वतः जाऊन आलो आहे. या ठिकाणी फी निगोशिएट होत नाही. टॉप मेडिकल कॉलेज आहे. या ठिकाणी पेशंट फ्लो खूप छान आहे आणि इकडे जाण्याचा विद्यार्थ्यांचा कल पण खूप छान आहे. भारत देशातल्या वाखाणण्या जेवढ्या चांगल्या टॉप कॉलेजमध्ये याचं नाव आहे. SRM medical college Chennai तमिळनाडूमध्ये असणारे हे कॉलेज आहे. 25 लाख रुपये पर इयर फीज आहे. 193, 178 आणि 210, 201 एवढा कट ऑफ या ठिकाणी राहिलेला आहे. परंतु SRMमध्ये कसल्याही प्रकारचं फी निगोशिएशन होत नाही. मेरिटच्या बेसिसवरती तुम्हाला पूर्ण फीज भरावी लागते. हे सुद्धा टॉपचं मेडिकल कॉलेज आहे. मी स्वतः त्या कॉलेजला व्हिजिट देऊन आलेलो आहे. Vinayaka missions KV medical college Salem या ठिकाणी मात्र, सेलम म्हणतात त्याला, तामिळनाडूमध्ये 18,50,000 एवढी फीज असून या ठिकाणी सुद्धा 146, 113 आणि 140 एवढे फी स्ट्रक्चर कट ऑफ असून या ठिकाणी फी स्ट्रक्चरमध्ये आपल्याला 100% निगोशिएशन होऊ शकतं. भारत मेडिकल कॉलेज चेन्नई तमिळनाडूमध्ये 24 लाख रुपये फीज, 107, 108 आणि 139 एवढा कट ऑफ असेल. या ठिकाणी सुद्धा आपल्याला फीजमध्ये निगोशिएशन करून मिळू शकतं. श्री ललितांबिकाई मेडिकल कॉलेज चेन्नई तमिळनाडूमध्ये 19 लाख रुपये पर इयर फीज आहे. 163, 276 आणि 121 एवढा कट ऑफ आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला फी निगोशिएट करून ॲडमिशन करू शकतो. या ठिकाणी सुद्धा मी जाऊन आलेलो आहे. वेल्स मेडिकल कॉलेज तिरुवल्लूर या ठिकाणी तामिळनाडूमध्ये असणारं 21 लाख पर इयर फीज असणारं, 110, 113 आणि 271 एवढा कट ऑफ या ठिकाणी असणारा. ह्या वेल्स कॉलेजमध्ये सुद्धा आपल्याला ॲडमिशन 100% फीज निगोशिएट करून आपण केलेलं आहे. आरुपडाई वेडू मेडिकल कॉलेज पॉंडिचेरी याच ठिकाणी असणारं 19,50,000चं फीज आहे असणारं कॉलेज, 110, 113 आणि 271 एवढा कट ऑफ राहिला आहे. महात्मा गांधी मेडिकल कॉलेज पिल्लाययाकुरम पॉंडिचेरीमध्ये असणारं 22 लाख रुपये फीज आहे. 164, 126 आणि 140 एवढा कट ऑफ या ठिकाणी राहिलेला आहे. या ठिकाणी मात्र कसल्याही प्रकारचं फीज निगोशिएट होत नाही. श्री लक्ष्मीनारायणा मेडिकल कॉलेज पॉंडिचेरी 23 लाख रुपये फीज आहे. 110, 119 आणि 139 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. या ठिकाणी मात्र फीज निगोशिएट करून आपण ॲडमिशन करून देऊ शकतो. विनाका मिशन्स मेडिकल कॉलेज कराईकाल पॉंडिचेरी 18,50,000 फीज आहे. 146, 113 आणि <clears throat> 40 एवढा कट ऑफ आहे. या ठिकाणी सुद्धा फी निगोशिएशन होऊ शकते. हमदर्द हे सर्व पॉंडेचेरी आणि पॉंडेचेरीमध्ये असणारे 4 मेडिकल कॉलेज आणि तामिळनाडूमध्ये असणारे 12 मेडिकल कॉलेज, 16 मेडिकल कॉलेजेस हे अगदी जवळपास 200 किलोमीटरच्या अंतरामध्ये आणि खूप सुंदर निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये हे कॉलेजेस या पॉंडिचेरी आणि चेन्नईमध्ये आपण संपूर्ण व्हिजिट देऊन त्या कॉलेजमध्ये फी निगोशिएशनच्या संदर्भामधली संपूर्ण चर्चा करून आजपर्यंत आलेलो आहे. आपल्याला सर्वांना कमी मार्क्स आणि बजेटसुद्धा 90, 95, 85 असं ज्यांचं बजेट असेल अशा विद्यार्थ्यांना 100% जस्ट इलिजिबल असणाऱ्या या वेगवेगळ्या कॉलेजमध्ये आपण ॲडमिशन करून देण्याचा कन्सेप्ट आपण चेन्नईमध्ये आणि पॉंडिचेरीमध्ये आपलं एक ऑफिस आहे, त्या ऑफिसच्या माध्यमातून करणार आहोत. त्यानंतर दिल्ली या ठिकाणी एक डीम्ड कॉलेज आहे, त्याला Hamdard Institute of Medical Sciences New Delhi असं म्हणतो आणि हे सुद्धा मुस्लिम मायनॉरिटीचं असून 16 लाख रुपये फीज आहे आणि मुस्लिम मायनॉरिटीसाठी 490, 480 आणि 547 कट ऑफ राहिला आहे आणि मेरिट कोट्यामध्ये 560, 556 असा राहिलेला आहे. हमदर्द हे जे मेडिकल कॉलेज आहे हे मात्र भारत देशातल्या टॉपच्या डीम्ड कॉलेजमध्ये येतं. हे मुस्लिम मायनॉरिटीचं असून सुद्धा या ठिकाणी मेरिट कोटासुद्धा असतो. त्यानंतर राहिलेले 4 मेडिकल कॉलेजमधलं MM Medical Institute of Medical Sciences Mullana, हरियाणामध्ये 2 मेडिकल कॉलेज आहेत, त्यातलं हे मुलाना या ठिकाणी असणारं कॉलेज आहे. या ठिकाणी 17 लाख रुपये फीज असून 329, 321 आणि 320 असा कट ऑफ या ठिकाणी राहिलेला आहे. हरियाणामधील दुसरं मेडिकल कॉलेज आहे Amrita School of Medicine Faridabad Haryana, 19 lakh रुपये फीज असून 400, 421, 491 आणि 455 असा रिस्पेक्टिव्ह राऊंड 1, 2, 3 मध्ये कट ऑफ राहिला आहे. संतोष मेडिकल कॉलेज गाझियाबाद उत्तर प्रदेशमध्ये एकमेव मेडिकल कॉलेज आहे, 24 लाख रुपये पर इयर फीज आहे. 189, 168 आणि 174 एवढी फीज कट ऑफ असणार आहे. गाझियाबादमध्ये असणार उत्तर प्रदेशमधलं एकमेव डीम्ड युनिव्हर्सिटी आहे. त्यानंतर झारखंडमध्ये एक युनिव्हर्सिटी आहे मणिपाल टाटा टाटा मणिपाल मेडिकल कॉलेज जमशेदपूर, हे सुद्धा मेडिकल कॉलेज 15 लाख 16,19,000 एवढी फीज आहे. मणिपाल हा एक ब्रँड आहे. टाटा मणिपाल हे 100% जमशेदपूरमधलं टॉपचं मेडिकल कॉलेज आहे. या ठिकाणी मात्र फीज 16,19,000 असून 560, 507 आणि 572 असा हा या ठिकाणचा कट ऑफ राहिलेला आहे. डीम्ड युनिव्हर्सिटी 51मध्ये महाराष्ट्र राज्य आणि त्याचबरोबर इतर असणाऱ्या संपूर्ण भारत देशामधील असणाऱ्या राज्यातला 51 युनिव्हर्सिटीमधलं महाराष्ट्रामधील 13, कर्नाटकमधील 12 आणि तमिळनाडूमध्ये असणारे 12 युनिव्हर्सिटी, एकूण 37 युनिव्हर्सिटीज ह्या तीनच राज्यामध्ये आहेत आणि पॉंडिचेरीमध्ये 4, 41 युनिव्हर्सिटी आहेत. राहिलेल्या 10 युनिव्हर्सिटी संपूर्ण भारत देशामध्ये आहेत. गुजरातमध्ये 1, <clears throat> हरियाणामध्ये 2, दिल्लीमध्ये 1, झारखंडमध्ये 1, उत्तर प्रदेशमध्ये 1 आणि आंध्र प्रदेशमध्ये 1, केरळमध्ये 1 आणि ओडिशामध्ये 2 असे मिळून 10 युनिव्हर्सिटी आहेत.
याच्यामधील पॉंडिचेरी आणि तमिळनाडूमध्ये आणि गीतामध्ये आंध्र प्रदेशमध्ये तुम्हाला फीज निगोशिएट करून ॲडमिशन घेण्याची कन्सेप्ट 100% आपण पूर्ण करू. त्यासाठी वेगळी फीज असते आणि हे सर्व कन्सेप्ट आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष भेटीमध्ये सांगू शकतो. आपला पेड काउन्सिलिंगचा प्रोग्रामसुद्धा चालू आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठवा. आपली सगळी सिस्टम सांगून आपल्याला फीज भरून आपल्या पेड ग्रुपमध्ये सांगून संपूर्ण मार्गदर्शनाची सिरीज वर्षभर देण्याचा आपण प्रयत्न करू. ज्या विद्यार्थ्यांना हे बुक पाहिजे अशा विद्यार्थ्यांना 400 रुपये आपल्याला जर पाठवले, फोनपेवरती पाठवलं आणि ॲड्रेस पाठवलं तर बायपोस्ट तुमच्या घरपोच 3 ते 4 दिवसामध्ये देण्याची व्यवस्थापन करू. एवढंच या निमित्तानं सांगून कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना MBBS स्वप्न पूर्ण करणारं, भारत देशामध्ये कुठेही जाऊन MBBS पूर्ण करणारं स्वप्न साकार करणारे हे डीम्ड युनिव्हर्सिटी संपूर्ण भारत देशामधील कट ऑफ, त्याची फी स्ट्रक्चर आणि निगोशिएशन कुठं होतं या संदर्भातला व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.